नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे.
संत असतील, देव असेल, देवाचे सुद्धा सगुण रूपाचे प्रगट झाले. देवाचा सुद्धा जन्म वेगळा आहे आणि अवतार वेगळा आहे. जन्म जरी शब्द वापरला असेल संतांनी कधी, कृष्ण गोकुळी जन्मला असा एक तुकोबारायांचा शब्द आहे, तरी इथं जन्म शब्दाचा अर्थ वेगळा आहे आणि जन्म होत नाही, कारण जन्म जर झाला तर त्याला मरावं करतात. त्यांनाही बरोबर आणलेलं आहे. कार्तिकीचा पिरियड आहे, गर्दी आहे, दिंड्या आहेत, त्यामुळं फार लोकांची अपेक्षा करायची नाही. असंच चालतं क्षेत्रातलं कीर्तन असंच असतं. आणि फार तुम्ही आरडाओरडा केला तरी मला काही परिणाम होणार नाही, कारण आरडाओरडा केला आम्हाला बरं होतं, लय गडबड होते, चला लवकर उरकून चला, आम्ही सोडून देतो लवकर, नाही का. पण तुम्ही किती वरडाओरड राहिलाच किती, एक तासाचा वेळ आहे. अभंग 6 चरणाचा आपल्या समोर मांडलेला आहे. 6 चरणावर बोलणं शक्य नाही, एका चरणाचा आपण अर्थ करूया. साधू फिरून त्या घरी आले, त्याने विचारणार काय चाललंय तुमचे? म्हणले बाबा आम्ही 3 भाऊ आहोत, आमच्यामध्ये वाद आहे, मला सिंह खायचा आहे, याला हत्ती खायचा आहे आणि याला मासा खायचा आहे. साधूने पाहिलं, म्हणजे कशाचे आहेत हे सिंह मासे? म्हणजे साखरेचे आहेत. सिंह जरी असला तरी साखरेचाच, मासा जरी असला तरी साखरेचाच, आणि हत्ती जरी असला तरी साखरेचाच आहे. तसं एकाच साखरेपासून अनेक पदार्थ बनवतात. तसं ज्ञानोबा सांगतात, अर्जुन ऐक, मी एकच आहे मुळामध्ये, एकमेवाद्वितीयम ब्रह्म, वेदामध्ये वाक्य, मी एकच आहे. आणि तुकोबाराय सुद्धा छोटे छोटे अभंग मानले ना, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तो एक धरिला चित्ती, हा एक शब्द सांगितला, कारण माझ्याशिवाय दुसरा कोणी नाहीच, मी एक आहे. पण मी काय करतो, धर्म रक्षणासाठी मी विभिन्न होतो आणि अनेक रूपामध्ये प्रगट होतो. कधी मी कालभैरवाच्या रूपाने प्रगट होतो, कधी भगवान शंकराच्या रूपाने प्रगट होतो, कधी द्रौपदीच्या रूपाने प्रगट होतो, कधी साधूच्या रूपाने प्रगट होतो. याला काहीच जमलं नाही आणि धर्माची ग्लानी व्हायला लागली. याने काय केलं, आळंदीला विठ्ठल पंथाने रुक्मिणी माता यांचं लग्न जुळवलं. मला तुम्ही सांगा, तुम्ही सासवडला जिथं जिथे या संतांची समाधी ना तिथं तिथं महादेवाचं मंदिर आहेच. त्र्यंबकेश्वरला त्र्यंबकेश्वराचे, आळंदीला सिद्धेश्वराचे आणि इथं नागेश्वराचे मंदिर आहे. काय कळत नाही काय, पण आहेच. आम्ही अभ्यास करतो याचा की काय आता फक्त ते मी पण गेलो नाही, अज्ञान काय लपवायचे, मुक्ताबाईला मी पण गेलो नाही बरं का महाराज, नाही जाणं झालं अजून, गेलो नाही, तिथली परिस्थिती मला माहित नाही. पण या तिन्ही ठिकाणी अनेक वेळेला आणि अवतार धरायचा आहे ना, या दोघांचं लग्न जमवतं. मला तुम्ही सांगा, थोडी कल्पना करा ज्ञानोबारायांच्या चरित्राबद्दल. विठ्ठल पंतांचं मूळ गाव आपेगाव आहे. आता तुम्ही सांगा, मी विनोदाने बोलतो, रेकॉर्डिंग चालू आहे, ते आज काळात अवघड आहे. अगोदर त्यांना मारून टाका. लोकांना मुलगी द्यायची तर अशा घरी द्यायची की तिथं आईबाप नकोय, बंगला पाहिजे, दुसरं स्वप्न गाडी पाहिजे, आणि तिसरं सांगतो जमीन विचारतात, पण जमीन काम करू नको, जमीन कशाला पाहिजे नाही का तुम्हाला? जमीन किती काय पाहिजे? आता काहीच नाही यांच्याकडे, पण देऊन टाका. का? धर्मस्थापना कर, स्वतः अवतार. आणि मग या दोघांचं लग्न नंतर पहिला अवतार धारण केला तो सिद्धेश्वरानं, सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दाता. आणि यांनी प्रगट झाल्यानंतर काय केलं? ज्ञानोबाला सांगतात, माझं कामच हे आहे, मी प्रगट झालो आम्ही ते कशासाठी? आम्ही जन्माला आलो. लोपले ज्ञान.